नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यातील संबंध कशा प्रकारचा आहे तो संबंध आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण गेल्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यामधील असलेला संबंध जो आहे तो संबंध अभ्यासण्याचा प्रयत्न आपला चालू आहे की ज्याच्यातील पहिल्या व्हिडिओमध्ये आपण या आकृतीच्या माध्यमातून तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यामध्ये कशा प्रकारचा संबंध आहे हे आपण बघितले होते. त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण तत्त्वज्ञान आणि शिक्षणाचा संबंध बघत असताना तत्त्वज्ञानातील ध्येयांची अंमलबजावणी शिक्षण करते हा एक मुद्दा बघितला होता. त्यानंतर तत्त्वज्ञानातील ध्येयांचा प्रसार शिक्षण करते अशा प्रकारचा एक पॉईंट बघितला होता. त्यानंतर तत्त्वज्ञान हे अमूर्त आहे तर शिक्षण हे मूर्त आहे हे देखील आपण पाहिलेलं होतं. त्यानंतर प्रत्येक तत्त्वज्ञ हा शिक्षणतज्ञच असतो अशा प्रकारचा संबंध तत्त्वज्ञान आणि शिक्षणातील आपण पाहिलेला होता. आणि मग शेवटच्या एका पॉईंटवर आपण त्या ठिकाणी आलो होतो, तो म्हणजे शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्त्वज्ञानाचे नियंत्रण असते. म्हणजे तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यातील संबंध बघत असताना शिक्षणाच्या सर्व बाबींवर तत्त्वज्ञानाचे नियंत्रण असते. म्हणजेच काय की शिक्षणाचा कोणताही पैलू असू द्या, कोणतीही बाब असू द्या, त्या प्रत्येक बाबींवर काय आहे, त्या प्रत्येक पैलूवर तत्त्वज्ञानाचे नियंत्रण आहे. मग ते प्रत्येक पैलू म्हणजेच नेमके कोणकोणते पैलू, तर शिक्षणाची ध्येये असतील, अभ्यासक्रम असेल, अध्यापन पद्धती असेल, पाठ्यपुस्तके असतील, विद्यार्थ्याची शिस्त असेल किंवा शिक्षकाची भूमिका असेल, या सर्व बाबी ज्या आहेत किंवा हे सर्व पैलू जे आहेत या प्रत्येक पैलूवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण असतं किंवा तत्त्वज्ञानाचा संबंध हा असतोच. अशा प्रकारची माहिती आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली होती. आणि मग शिक्षणाच्या सर्व बाबींवर हे तत्त्वज्ञानाचे नियंत्रण कशा प्रकारचे आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की शिक्षणाच्या सर्व बाबींवर म्हणजेच शिक्षणाची ध्येये, अभ्यासक्रम, अध्यापन पद्धती, विद्यार्थी शिस्त आणि शिक्षकाची भूमिका हे जे पाच महत्त्वाचे घटक शिक्षणाचे आहेत किंवा पाच महत्त्वाचे पैलू शिक्षणाचे आहेत, त्या प्रत्येक पैलूंवर किंवा त्या प्रत्येक बाबींवर तत्त्वज्ञानाचं कसं नियंत्रण आहे हे नियंत्रण आपण शिक्षण आणि तत्त्वज्ञान यांच्यातील संबंधाच्या माध्यमातून आता सविस्तर पद्धतीने अभ्यासणार आहोत. आता शिक्षणाच्या सर्व बाबींवरील शिक्षणातली पहिली बाब जी आहे ती म्हणजे शिक्षणाची ध्येये.
म्हणजे तत्वज्ञान आणि शिक्षणाची ध्येये यांच्यामध्ये कशा प्रकारचा संबंध आहे हे आपण सुरुवातीला बघूया आणि मग पुढील घटकाकडं किंवा पुढील पैलूकडं आपण जाणार आहोत. आता तत्वज्ञान आणि शिक्षणाची ध्येये यांच्यामध्ये नेमका कशा प्रकारचा संबंध आहे हे बघत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की ध्येये ही जी संज्ञा आहे, ध्येय असतील, उद्दिष्ट असतील, साध्य असेल किंवा फलित असेल, ह्या सर्व गोष्टी काय आहेत तर शिक्षणाच्या मूलभूत बाबी आहेत. शिक्षणाची ध्येय असतील, उद्दिष्ट असतील, साध्य असतील, हेतू असतील किंवा फलित असेल, हे काय आहेत? शिक्षणाच्या मूलभूत बाबी आहेत. कारण याच्याशिवाय शिक्षण प्रक्रियाच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजे ध्येयांशिवाय शिक्षण प्रक्रियाच पूर्ण होऊ शकत नाही किंवा उद्दिष्टांशिवाय शिक्षण प्रक्रियाच पूर्ण होऊ शकत नाही. आणि शिक्षणाच्या ध्येयांशिवाय शिक्षण प्रक्रिया जर राबवण्याचा आपण प्रयत्न केला तर ती शिक्षण प्रक्रिया अर्थहीन बनल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षणाची ध्येये ही सर्वात महत्त्वाची बाब आहे किंवा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, पैलू आहे. आणि त्यामुळं ही शिक्षणाची ध्येये कशा प्रकारे असली पाहिजेत हे ठरवण्याचं काम कोण करतं तर तत्वज्ञान करतं. म्हणजे शिक्षणाच्या सर्व बाबींवर नियंत्रण आहे म्हणजेच काय की शिक्षणाची ध्येये देखील ठरवत असताना त्याचा विचार कोण करतं? तत्वज्ञानच करतं. कारण तत्वज्ञानच शिक्षणाची ध्येये ठरवण्याचं काम करतं. आणि मग ही शिक्षणाची ध्येये सखोल, तात्विक आणि मूलभूत विचारांवरच आधारलेली असली पाहिजेत आणि ती तशी असतील तरच ती अध्यापनाला मार्गदर्शन करतात. म्हणजे तत्वज्ञान जे आहे हे तत्वज्ञानच काय करत असतात तर शिक्षणाची ध्येये ठरवण्याचं काम करत असतात. कारण शिक्षणाची ध्येये ही सखोल, तात्विक आणि मूलभूत आधारांवर, मूलभूत विचारांवरच आधारलेली असतील तरच ते अध्यापनाला मार्गदर्शन करतात. त्यामुळं शिक्षणाच्या ध्येयांना देखील तत्वज्ञानाचा आधार असणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा संबंध तत्वज्ञान आणि शिक्षण या दोन बाबींमध्ये असलेला आपल्याला दिसून येतो. त्याचनंतर मग शिक्षणाची ध्येये ही बौद्धिक असली पाहिजेत का नैतिक असली पाहिजेत हे देखील ठरवण्याचं काम कोण करतं तर तत्वज्ञानच करतं. म्हणजे शिक्षणाची ध्येये कशा प्रकारची असली पाहिजेत, ती बौद्धिक असावीत की नैतिक असावीत की आणखीन वेगळ्या प्रकारची असावीत हे ठरवण्याचा अधिकारसुद्धा कोणाला आहे? तत्वज्ञानालाच आहे. म्हणजे तत्वज्ञानच हे ठरवत असतं की शिक्षणाची ध्येये बौद्धिक असली पाहिजे का नैतिक असली पाहिजे. आणि शिक्षणाची ही जी काही ध्येय आहेत की जी ध्येय तत्वज्ञानानं ठरवून दिलेली आहेत ती ध्येये, ही शिक्षणाची ध्येये काय करत असतात तर त्या त्या काळातील प्रचलित तत्वज्ञानावर आधारित असतात.
म्हणजे शिक्षणाची ध्येये जी आहेत ही ध्येये कशावर आधारित असतात, तर तत्त्वज्ञानावर आधारित असतात. मात्र तत्त्वज्ञान हे प्रत्येक काळानुसार बदललेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे काळ जसजसा बदलत जाईल तसतसं तत्त्वज्ञान देखील बदललेलं आहे आणि मग तत्त्वज्ञान बदललं की त्यानुसार शिक्षणाची ध्येयसुद्धा आपल्याला बदललेली दिसून येतील. म्हणजे जशा पद्धतीनं तत्त्वज्ञानामध्ये बदल होत जाईल तशाच प्रकारे शिक्षणाची ध्येयसुद्धा बदलत असलेले आपल्याला दिसून येतील. म्हणजेच काय की जसे तत्त्वज्ञान तशा प्रकारची ध्येये असा एक विचार या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. किंवा तत्त्वज्ञान बदललं की शिक्षणाची ध्येये बदलतात, म्हणजेच काय शिक्षणाची ध्येये ही तत्त्वज्ञानावरच आधारलेली आहेत. म्हणून तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांचा संबंध असलेला आपल्याला दिसून येईल. आणि हा संबंध बघण्यासाठी या ठिकाणी बघा चार उदाहरणं मी घेतलेले आहेत. या चार उदाहरणांच्या माध्यमातून आपल्याला हे लक्षात येईल की तत्त्वज्ञान आणि शिक्षणाची ध्येये यांच्यामध्ये कशा प्रकारचा संबंध आहे. आता अध्यात्मवाद किंवा भारतीय अध्यात्मवाद, आदर्शवाद, निसर्गवाद आणि कार्यवाद ह्या ज्या तत्त्वज्ञानाच्या शाखा आहेत किंवा हे जे तत्त्वज्ञानाचे संप्रदाय आहेत यांची अतिशय सखोल माहिती किंवा त्याचा जो आढावा आहे तो आढावा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. त्यामुळं भारतीय अध्यात्मवाद म्हणजे काय, त्याचं तत्त्वज्ञान काय आहे, आदर्शवाद म्हणजे काय, त्याचं तत्त्वज्ञान काय आहे, निसर्गवाद म्हणजे काय, त्याचं तत्त्वज्ञान काय आहे आणि कार्यवाद म्हणजे काय, त्याचं तत्त्वज्ञान काय आहे, हे सगळं आपण एका विशिष्ट व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. ज्यांनी ते बघितलेलं नसेल त्यांनी तो पुन्हा एकदा व्हिडिओ पाहावा, म्हणजे तुम्हाला हे तत्त्वज्ञान, प्रत्येक संप्रदायाचं तत्त्वज्ञान काय आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि मग आपण म्हटलंय की शिक्षणाची ध्येये ही त्या त्या काळातील प्रचलित तत्त्वज्ञानावर आधारलेली असतात. म्हणजे तत्त्वज्ञान जसं बदलेल तसं शिक्षणाची ध्येय देखील बदललेली दिसून येतील. मग इथं पहिलं उदाहरण आहे बघा, अध्यात्मवाद किंवा भारतीय अध्यात्मवाद. म्हणजे भारतीय अध्यात्मवादाचा जर आपण विचार केला तर भारतीय अध्यात्मवादाचं तत्त्वज्ञान काय सांगतं की परमेश्वर हा सर्वश्रेष्ठ आहे आणि परमेश्वराला प्राप्त करून घेणं म्हणजेच मोक्षप्राप्ती करणं हे शिक्षणाचं ध्येय असलं पाहिजे. मोक्षप्राप्ती करणं हे शिक्षणाचं ध्येय असलं पाहिजे. कारण अहम कोहम अहम सोहम ही जी संकल्पना आहे ही संकल्पना भारतीय अध्यात्मवादानं मांडलेली आहे. आणि मग परमात्म्याशी जर आपल्याला मिलन घडवून आणायचं असेल तर आपल्याला मोक्षप्राप्ती करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं शिक्षणाचं ध्येय प्राचीन काळी भारतीय अध्यात्मवादानं ठरवलेलं आपल्याला दिसतं. आणि प्राचीन काळी भारतामध्ये जी काही गुरुकुल सिस्टीम, गुरुकुल पद्धती होती त्या गुरुकुल पद्धतीमधील शिक्षणाचं ध्येय देखील हेच मोक्षप्राप्ती असलेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर दुसरा एक संप्रदाय आपण बघितला होता, त्याचं नाव आहे आदर्शवाद, की जो ग्रीकमध्ये प्लेटो या तत्ववेत्यांनी मांडला होता. आता आदर्शवादाचं तत्वज्ञान काय होतं की आपल्याला जर एक आदर्श राज्य निर्माण करायचं असेल, आदर्श नागरिक निर्माण करायचे असतील तर त्या ठिकाणी जीवनमूल्यांचा आणि आदर्शांचा विशेष आपल्याला वापर झाला पाहिजे. आणि आदर्शवादाला सुद्धा परमेश्वराचं अस्तित्व मान्य होतं आणि त्यामुळं त्याच्या देखील शिक्षणाचं ध्येय हे आत्मसाक्षात्कार अशाच पद्धतीनं होतं. म्हणजे मी कोण आहे याचा साक्षात्कार आपल्याला झाला पाहिजे आणि आपल्या आत्म्याचं त्या परमात्म्याबरोबर मिलन झालं पाहिजे, अशा पद्धतीचंच ध्येय आदर्शवादानं देखील मांडलेलं आपल्याला दिसेल. म्हणजे आत्मसाक्षात्कार घडवून आणणे हे आदर्शवादाचं ध्येय असलेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर तिसरं संप्रदाय किंवा तिसरी शाखा आपण तत्वज्ञानाची बघितली होती ती म्हणजे निसर्गवाद. आता निसर्गवादाचं तत्वज्ञान काय होतं की समोर जो काही निसर्ग दिसतोय तेच सर्व सत्य आहे, परमेश्वर वगैरे ते मानायला तयार नाहीत, निसर्ग हेच खरं सत्य आहे आणि निसर्गच अंतिम सत्य आहे, अशा पद्धतीनं त्यांचं तत्वज्ञान होतं. आणि त्यामुळं शिक्षणाची ध्येय ठरवत असताना रुसोनं किंवा निसर्गवादी तत्ववेत्यांनी निसर्गातून शिक्षण अशा प्रकारचं शिक्षणाचं ध्येय ठेवलेलं आहे. निसर्गातून शिक्षण, स्वातंत्र्यातून शिक्षण, स्वातंत्र्यातून शिक्षण देणं किंवा निसर्गाच्या माध्यमातून शिक्षण देणे अशा प्रकारचं शिक्षणाचं ध्येय ठेवलं. म्हणजेच काय बघा की इथं तुम्ही जसं जसं तत्वज्ञान बदलत जाईल तसं तसं शिक्षणाची ध्येय देखील बदलत गेलेले आपल्याला दिसतील. म्हणजे भारतीय अध्यात्मवादामध्ये मोक्षप्राप्ती हे शिक्षणाचं ध्येय होतं, आदर्शवादामध्ये आत्मसाक्षात्कार होतं, तर निसर्गवादामध्ये निसर्गातून शिक्षण अशा पद्धतीचं ध्येय बनलेलं आपल्याला दिसून येईल. पुढचा एक संप्रदाय आपण बघितला होता तो म्हणजे कार्यवाद. आता या कार्यवादाचा जर विचार केला तर कार्यवादी तत्वज्ञान माहिती आपल्याला, अमेरिकन लोकांचं तत्वज्ञान की ज्यांनी केवळ प्रयत्न आणि कृतीवरच जास्त भर दिला. केवळ प्रयत्न, आदर्श, मूल्य, परमेश्वर या गोष्टी त्यांनी त्याच्यावर फार जास्त भर दिला नाही. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही जेव्हा संकटामध्ये होतो तेव्हा आम्ही केलेले प्रयत्नच आम्हाला उपयोगी ठरले आणि त्या प्रयत्नांच्या जोरावरच आम्ही आज जगामध्ये सर्वश्रेष्ठ देश बनलेलो आहोत. आणि त्यामुळं त्यांच्या शिक्षणाचं ध्येय जे होतं ते ध्येय होतं कृतीतून शिक्षण. कृती करणं महत्त्वाचं आहे, प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे, कारण कृती केल्याशिवाय तुम्हाला यश प्राप्त होऊ शकत नाही, अशा प्रकारचं तत्त्वज्ञान त्यांनी मांडलं होतं. आणि त्यामुळं कृतीद्वारे शिक्षण, कृतीतून शिक्षण अशा पद्धतीचं ध्येय कार्यवादाचं असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजेच परत इथं तत्त्वज्ञान बदललं की तुम्हाला शिक्षणाचं ध्येय देखील बदललेलं दिसून येईल. आजच्या काळाचा जर आपण विचार केला तर आजच्या काळामध्ये आपण असं म्हणतो की आपल्या देशाचं तत्त्वज्ञान हे कुठलं आहे? लोकशाही तत्त्वज्ञान आहे. म्हणजे लोकशाही निष्ठ देश आहे आपला, लोकशाही तत्त्वज्ञानाचा आपण स्वीकार केलेला आहे आणि त्या लोकशाही तत्त्वज्ञानाचा आपल्या देशानं स्वीकार केलेला असल्यामुळं आपल्या देशामध्ये लोकशाही जीवनविषयक तत्त्वज्ञानावर श्रद्धा आपली असल्यामुळं आपल्या आजच्या शिक्षणाचं ध्येय काय आहे, तर लोकशाही नागरिकत्व जोपासणे किंवा लोकशाहीला आवश्यक असणारे सुजाण नागरिक तयार करणे. लोकशाही नागरिकत्व जोपासणे म्हणजेच लोकशाहीला आवश्यक असणारे सुजाण नागरिक घडवणे हे आजच्या लोकशाही तत्त्वज्ञानाच्या शिक्षणाचं ध्येय आहे. म्हणजे परत बघा, तत्त्वज्ञान बदललं, लोकशाही तत्त्वज्ञान आलं की शिक्षणाचं ध्येय काय झालं, लोकशाही नागरिकत्व जोपासणे. म्हणजेच काय की ध्येय बदललं की तुम्हाला तत्त्वज्ञान बदललं की शिक्षणाचं ध्येय देखील बदललेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर अजून काही उदाहरणं आपल्याला सांगता येतील की जशा पद्धतीनं महात्मा गांधीजींचा जर आपण विचार केला तर आपल्याला माहिती की महात्मा गांधीजींच्या जीवनाचं तत्त्वज्ञान जर आपण बघितलं तर त्यांनी सत्य, अहिंसा आणि चारित्र्य या तीन गोष्टींना जीवनामध्ये अतिशय महत्त्व दिलेलं आपल्याला दिसून येईल. सत्य, अहिंसा आणि चारित्र्य म्हणजेच त्यांनी आपल्या जीवनाचं तत्त्वज्ञान या तीन महत्त्वाच्या गोष्टींवर आधारलेलं असल्यामुळं त्यांनी जे काही शिक्षण पद्धती सांगितली होती त्या शिक्षण पद्धतीमध्ये देखील चारित्र्याची जडणघडण करणे हेच शिक्षणाचं ध्येय ठरवलं होतं. चारित्र्याची जडणघडण करणे या शिक्षणाच्या ध्येयाला त्यांनी जास्त महत्त्व दिलं होतं. म्हणजेच परत बघा, तत्त्वज्ञान, व्यक्तीचं तत्त्वज्ञान बदललं की त्याप्रमाणे शिक्षणाचं ध्येय देखील बदललेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर महात्मा फुले सारखी व्यक्ती आपल्या भारतामध्ये होऊन गेली किंवा महाराष्ट्रामध्ये होऊन गेली की ज्या महात्मा फुल्यांनी सार्वत्रिक आणि विनाशुल्क शिक्षणाची मागणी केली होती. सार्वत्रिक आणि विनाशुल्क शिक्षण द्यावं अशा प्रकारे शिक्षणाची मागणी केली. त्यामुळे त्यांनी शिक्षणाचं ध्येय जे आहे ते शिक्षण हे विनाशुल्क आणि सार्वत्रिक झालं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांच्या शिक्षणाचं ध्येय असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजेच काय की शेवटी तत्त्वज्ञान आणि शिक्षणाची ध्येये या दोघांचा अतिशय जवळचा संबंध आहे हे आपल्याला या वेगवेगळ्या प्रकारच्या उदाहरणावरून सांगता येईल. आणि शिक्षणाची ध्येये जी आहेत ही त्या त्या काळातील प्रचलित तत्त्वज्ञानावर आधारलेली आहेत, कारण तत्त्वज्ञान जसजसं बदलत जाईल तसतसं शिक्षणाची ध्येये देखील बदलत गेलेली आपल्याला दिसून येतील. म्हणजेच तत्त्वज्ञान आणि शिक्षणाची ध्येये या दोघांचा संबंध असलेला आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर दुसरा शिक्षणाशी दुसरा पैलू जो आहे तो आहे शिक्षणाचा अभ्यासक्रम. म्हणजे शिक्षणाचा अभ्यासक्रम जो आहे हा शिक्षणाचा अभ्यासक्रम आणि तत्त्वज्ञान या दोघांचा कशा प्रकारे संबंध आहे किंवा शिक्षणाच्या अभ्यासक्रमावर तत्त्वज्ञानाचं कसं नियंत्रण आहे हे आपल्याला या मुद्द्याच्या माध्यमातून बघायचं आहे. म्हणजे तत्त्वज्ञानाचं शिक्षणाच्या सर्व बाबींवर नियंत्रण आहे असं जे म्हणलं होतं आपण, त्याच्यातली एक बाब आपण बघितली ती म्हणजे शिक्षणाची ध्येये आणि त्यानंतर दुसरी शिक्षणातली महत्त्वाची बाब आहे तो म्हणजे शिक्षणाचा अभ्यासक्रम. म्हणजे शिक्षणाचा अभ्यासक्रम देखील तितकाच महत्त्वाचा आहे, कारण शिक्षणाच्या अभ्यासक्रमाशिवाय देखील शिक्षण प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. आता अभ्यासक्रम म्हणजे नेमकं काय, तर इथं दिलंय बघा की शिक्षणाची ध्येये साध्य करण्याचे ते एक साधन आहे. साधन म्हणजे शिक्षणानं जी काही ध्येय मांडलेली आहेत ती ध्येये साध्य करण्याचं साधन म्हणजे अभ्यासक्रम होय. शिक्षणाची ध्येये किंवा उद्दिष्टे साध्य करण्याचं साधन म्हणजे काय, अभ्यासक्रम आहे. कारण अभ्यासक्रमाच्या माध्यमातूनच आपण शिक्षणानं ठरवलेली जी काही ध्येय आहेत ती ध्येये साध्य करण्याचा प्रयत्न करत असतो. मग जसं शिक्षणाच्या ध्येयांवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे किंवा तत्त्वज्ञान आणि शिक्षणाच्या ध्येयांचा संबंध आहे, तशाच पद्धतीनं अभ्यासक्रमावर देखील तत्त्वज्ञानाचा प्रभाव असलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे अभ्यासक्रमावर सुद्धा तत्त्वज्ञानाचा प्रभाव असतोच, त्याशिवाय अभ्यासक्रम देखील पूर्ण होऊ शकत नाही. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान आणि शिक्षणाचा अभ्यासक्रम या दोघांचाही संबंध असलेला आपल्याला दिसून येईल. आणि जसं आपण मगाशी म्हणलं की तत्त्वज्ञान जसजसं बदलत जाईल तसतसं शिक्षणाची ध्येय बदलतात, तशाच प्रकारे तत्त्वज्ञान जसं इथं देखील बदलत जाईल तसं शिक्षणाचा अभ्यासक्रम देखील बदलत जाणार आहे. कारण ध्येय बदललं की अभ्यासक्रम पण बदलणार आहे किंवा तत्त्वज्ञान बदललं की अभ्यासक्रम देखील बदलणार आहे. आणि म्हणून असं म्हटलंय की जसे तत्त्वज्ञान तसा अभ्यासक्रम, जसे तत्त्वज्ञान तसा अभ्यासक्रम, म्हणजे ज्या प्रकारचं तत्त्वज्ञान असेल त्या प्रकारचा अभ्यासक्रम असणार आहे. तत्त्वज्ञान बदलत गेलं की अभ्यासक्रम देखील बदलत जाणार आहे. मग मगाशी जी आपण चार उदाहरणं घेतली होती तीच चार उदाहरणं आपण शेवटपर्यंत कंटिन्यू करणार आहे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की कसं तत्त्वज्ञान बदललं की शिक्षणाची ध्येय कशी बदलतात, तत्त्वज्ञान बदललं की शिक्षणाचा अभ्यासक्रम कसा बदलतो, तत्त्वज्ञान बदललं की अध्यापनाच्या पद्धती कशा बदलतात, विद्यार्थ्याची शिस्त कशी बदलत जाते किंवा शिक्षकाची भूमिका देखील कशी बदलत जाते, हे आपल्याला या तत्त्वज्ञानाच्या वेगवेगळ्या ज्या शाखा आहेत या चार शाखांच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल. म्हणजेच काय की ही चारच उदाहरणं मी मुद्दाम इथं प्रत्येक ठिकाणी घेतली, म्हणजे तुम्हाला पहिल्या शिक्षणाच्या ध्येयापासून ते शिक्षकाच्या भूमिकेपर्यंत तत्त्वज्ञान कसं बदलत गेलं आणि त्यानुसार हे सर्व घटक कसे बदलत गेले हे लक्षात येईल. म्हणून परत त्या चार तत्त्वज्ञानाच्या शाखेकडे आपण जाऊया की ज्याच्यातली पहिली शाखा आहे अध्यात्मवाद किंवा भारतीय अध्यात्मवाद.
आता भारतीय अध्यात्मवादाचं तत्वज्ञान आपण बघितलं की परमेश्वराला जास्त प्राधान्य देणार आहे किंवा परमेश्वराला श्रेष्ठ मानणार आहे आणि <clears throat> अध्यात्मवादामध्ये धर्माला जास्त महत्त्व आहे. धर्म जे आहे त्या धर्माला अतिशय महत्त्व दिलेलं आहे आणि त्यामुळं भारतीय अध्यात्मवादाचा अभ्यासक्रम जर आपण बघितला तर तो अभ्यासक्रम देखील धर्मावरच आधारित असलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे प्राचीन काळी गुरुकुल पद्धतीमध्ये जो काही अभ्यासक्रम शिकवला जात होता तो सर्व अभ्यासक्रम अध्यात्मवादावरच आधारित होता, आध्यात्मिक होता, धार्मिक होता, की ज्याच्यामध्ये चार वेद असतील, मग ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, म्हणजे हे जे चार वेद आहेत या चार वेदांचा समावेश अभ्यासक्रमामध्ये होता. त्यानंतर उपनिषद असतील, त्या उपनिषदांचा समावेश अभ्यासक्रमामध्ये होता. उपनिषदांची किंवा वेदांची विविध अंग असतील, त्या वेदांच्या अंगांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश होता. किंवा इतिहास आणि पुराणे यासारखे जे विषय होते की जे विषय देखील धार्मिक आध्यात्मिक होते, अशा प्रकारच्या विषयांचा देखील समावेश अभ्यासक्रमामध्ये होता, की ज्याच्यामध्ये रामायण आणि महाभारत यासारखे महाकाव्य देखील अभ्यासली जात होती. म्हणजे रामायण आणि महाभारत या दोन ग्रंथांना देखील धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळं हा अभ्यासक्रम देखील किंवा हे दोन महाकाव्य देखील अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असलेले आपल्याला दिसून येतील. आणि धार्मिक आध्यात्मिक अभ्यासक्रम असल्यामुळं जीवनमूल्ये आणि आदर्श यांचा देखील अभ्यासक्रमामध्ये समावेश असलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे जीवनमूल्य आणि आदर्श, चांगले आदर्श, चांगली जीवनमूल्ये मानवानं अंगीकारली पाहिजे आणि आपण चांगला नागरिक बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा स्वतःला ओळखलं पाहिजे आणि आपण स्वतः चांगलं बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा मोक्षप्राप्ती हे जे काही जीवन ध्येय, शिक्षणाचं ध्येय ठरलं होतं ते ध्येय गाठण्यासाठी हा सर्व प्रकारचा धार्मिक अभ्यासक्रम जो आहे की ज्याच्यामध्ये चार वेद, उपनिषदे, इतिहास, पुराणे, वेदांचे अंगे, रामायण आणि महाभारत यासारखी महाकाव्ये आणि त्याचबरोबर जीवनमूल्ये आणि आदर्श या सर्व प्रकारच्या अभ्यासक्रमाचा समावेश हा अध्यात्मवादामध्ये असलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजेच अध्यात्मवाद किंवा भारतीय अध्यात्मवाद हा धर्माला जास्त महत्त्व देणारा होता आणि त्यामुळं त्याचा अभ्यासक्रमसुद्धा धार्मिकच असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर दुसरं जे तत्त्वज्ञान आहे आदर्शवाद, की जे आपण बघितलं की आदर्शवादसुद्धा धर्माला किंवा परमेश्वराला मानणारं तत्त्वज्ञान होतं, परंतु आदर्शवादामध्ये शिक्षणाचं जे जे ध्येय होतं आत्मसाक्षात्कार करणं किंवा अजून एक दुसरं ध्येय होतं की ते म्हणजे आदर्श नागरिकत्वाची संकल्पना. आदर्श नागरिकत्वाची संकल्पना त्यांनी मांडली होती किंवा आदर्श राज्याची संकल्पना प्लेटोनं मांडली होती. आणि हे आदर्श राज्य जर आपल्याला तयार करायचं असेल तर त्यासाठी 7 लिबरल आर्ट्स अशा प्रकारची संकल्पना त्यानं मांडली होती. 7 कला म्हणजे 7 लिबरल आर्ट्स, या 7 कला ज्या आहेत या 7 कलांचं शिक्षणामध्ये किंवा अभ्यासक्रमामध्ये समावेश असला पाहिजे अशा पद्धतीनं त्यानं म्हटलं होतं प्लेटोनं. आणि मग त्या 7 कलांमध्ये तत्त्वज्ञान आहे, वाङ्मय आहे, कला आहे, व्याकरण आहे, तर्कशास्त्र आहे, नीतिशास्त्र आहे, भूमिती आहे आणि संगीत आहे. यासारखे जे विषय आहेत या विषयांचा समावेश या 7 लिबरल आर्ट्समध्ये किंवा अभ्यासक्रमामध्ये असावा अशा प्रकारची अपेक्षा प्लेटोनं व्यक्त केली होती. आणि आदर्शवादाच्या अभ्यासक्रमामध्ये हे सर्व विषय जे आहेत हे सर्व विषय त्यानं समाविष्ट केले होते. म्हणजे बघा की अध्यात्मवादामध्ये धर्माला जास्त महत्त्व असल्यामुळं तो अभ्यासक्रम वेगळा होता. आता इथं आदर्शवादाचं तत्त्वज्ञान जरी थोडंसं सारखं असलं तरी पण ध्येय थोडंसं वेगळं आहे आणि ते ध्येय आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी त्यानं काय केलं की 7 लिबरल आर्ट्स नावाची कल्पना मांडली आणि त्याच्यामध्ये हे तत्त्वज्ञान, कला, व्याकरण, तर्कशास्त्र, नीतिशास्त्र, भूमिती, संगीत यासारख्या कलांना महत्त्व दिलं. आणि त्याचबरोबर जीवनमूल्य आणि आदर्श हे सुद्धा जसं अध्यात्मवादामध्ये होतं तसंच इथं आदर्शवादामध्ये सुद्धा होतं. कारण आदर्श नागरिकत्वाची संकल्पना, आदर्श राज्याची संकल्पना जी त्यानं मांडली होती त्या आदर्श राज्यासाठी आदर्श नागरिक जे तयार करायचे आहेत त्यांना आदर्श जीवनमूल्य आणि आदर्श म्हणजे जीवनमूल्य आणि आदर्श यांचं देखील शिक्षण दिलं पाहिजे अशा पद्धतीचं मत या प्लेटोनं मांडलेलं होतं. आणि त्यामुळं याचा देखील समावेश आदर्शवादाच्या अभ्यासक्रमामध्ये असलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर तिसरं तत्त्वज्ञान आहे ते म्हणजे नीतिशास्त्र, सॉरी निसर्गवाद. निसर्गवाद. आता निसर्गवादाचं तत्त्वज्ञान काय आहे आपण बघितलं की निसर्गच सर्वश्रेष्ठ आहे, जे आपल्याला समोर दिसतोय तोच निसर्ग आहे. व्यक्ती स्वातंत्र्याला त्यांनी जास्त महत्त्व दिलं आणि निसर्गामधूनच मुलाला शिकू द्या अशा पद्धतीचं तत्त्वज्ञान निसर्गवादानं किंवा रुसोनं मांडलं. आणि त्यामुळं निसर्गवादाचा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम कसा होता तर विद्यार्थी केंद्रीय होता आणि अनुभव केंद्रीय होता. म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य आणि निसर्ग सान्निध्य ही निसर्गवादाची वैशिष्ट्ये असल्यामुळं त्यांनी निसर्गवादी तत्त्वज्ञान जे आहे या निसर्गवादी तत्त्वज्ञानामध्ये विद्यार्थी केंद्रीय अभ्यासक्रम असला पाहिजे किंवा अनुभव केंद्रीय अभ्यासक्रम असला पाहिजे अशा प्रकारचा तत्त्वज्ञान मांडलं किंवा अभिरुचीनुसार अभ्यासक्रम असला पाहिजे अशा प्रकारचं तत्त्वज्ञान मांडलं. आणि रुसो मग म्हणतोय की विद्यार्थी केंद्रीय आणि अनुभव केंद्रीय अभ्यासक्रम जर असेल तर तुम्ही त्या विद्यार्थ्याला चार भिंतीच्या आत शिकवू नका, त्याला चार भिंतीच्या आत शिकवू नका, तुम्ही काय करा त्याला निसर्ग सान्निध्यामध्ये घेऊन जावा. म्हणजे त्याला जर भूगोल हा विषय शिकवायचा असेल, शास्त्र हा विषय शिकवायचा असेल तर तुम्ही प्रत्यक्ष निसर्गामध्ये त्याला घेऊन जावा. डोंगर काय आहे, पर्वत कशाला म्हणायचं, नदी कशाला म्हणायचं, मैदान कशाला म्हणायचं, समुद्र कशाला म्हणायचं, हे अनुभवाच्या माध्यमातून त्याला शिकू द्या. निसर्गामध्ये प्रत्यक्ष घेऊन जावा आणि अनुभवाच्या माध्यमातून त्याला शिकवा. किंवा शास्त्रासारखा विषय आहे की ज्याच्यामध्ये सूर्यग्रहण म्हणजे काय, चंद्रग्रहण म्हणजे काय, किंवा शास्त्रामधले जे अनेक नियम आहेत, सिद्धांत आहेत, ह्याचा पडताळा त्याला प्रत्यक्ष निसर्गामध्ये घेऊ द्या, प्रत्यक्ष निसर्गामध्ये अनुभवाच्या माध्यमातून घेऊ द्या. अशा प्रकारचं तत्त्वज्ञान इथं रुसोनं मांडलेलं आहे. आणि त्यामुळं रुसोचा जो अभ्यासक्रम आहे तो कसा आहे, विद्यार्थी केंद्रीय आहे, अनुभव केंद्रीय आहे, की ज्याच्यामध्ये इतिहासासारखा विषय आहे, भूगोलासारखा विषय आहे, विज्ञान आहे, गणित आहे, त्यानंतर भाषा विषय आहेत, यासारखे अनेक विषय आहेत की ज्या अनेक विषयांचा समावेश रुसोनं अभ्यासक्रमामध्ये केलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे परत बघा, इथं तत्त्वज्ञान बदललं की त्याचा अभ्यासक्रमसुद्धा बदलला. आणि पुढचं तत्त्वज्ञान जे आहे ते आहे कार्यवादाचं तत्त्वज्ञान. कार्यवाद आपल्याला माहिती आहे की प्रत्यक्ष कृती करण्यावर ज्यांनी भर दिला, प्रत्यक्ष प्रयत्न करण्यावर ज्यांनी भर दिला, त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा अभ्यासक्रमसुद्धा कसा होता तर कृती केंद्रीय होता किंवा समाज केंद्रीच होता. समाजकेंद्री किंवा कृतिकेंद्रीय अभ्यासक्रम होता की ज्या अभ्यासक्रमामध्ये कृतीलाच जास्त प्राधान्य राहील, तात्विक जास्त चर्चा करण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करण्यावर त्यांनी भर दिला आणि त्यामुळं अभ्यासक्रमामध्ये सुद्धा त्यांनी समस्यांना जास्त महत्त्व दिलं किंवा कृतींना जास्त महत्त्व दिलं की ज्या कृतीच्या माध्यमातून विद्यार्थी शिक्षण आपलं पूर्ण करू शकतील. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान आणि शिक्षणाचा अभ्यासक्रम या दोघांचा जो संबंध आहे हा दोघांचा संबंध देखील आपल्याला या वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्ट करता येऊ शकतो की जसं तत्त्वज्ञान बदललं की तशा पद्धतीनं अभ्यासक्रम देखील बदलणार आहे. म्हणजे इथं तत्त्वज्ञान बदलत गेलं की त्या तत्त्वज्ञानाचा अभ्यासक्रमसुद्धा बदलत गेलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच काय की तत्त्वज्ञान आणि शिक्षणाचा अभ्यासक्रम किंवा तत्त्वज्ञान आणि शिक्षण या दोघांचा घनिष्ठ संबंध आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजेच काय की तत्त्वज्ञानाचं नियंत्रण शिक्षणाच्या सर्व बाबींवर आहे. म्हणजे शिक्षणाची ध्येय असतील किंवा शिक्षणाचा अभ्यासक्रम असेल या दोन्हीही घटकावर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे. कारण या दोन शिक्षणाची ध्येय आणि अभ्यासक्रम या दोन्ही घटकांवर तत्त्वज्ञानाचं नियंत्रण आहे. तत्त्वज्ञान जसं बदलत जाईल तशा पद्धतीनं ही ध्येय आणि अभ्यासक्रम दोघंही बदलत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तत्त्वज्ञान आणि शिक्षण यांच्यामधील संबंध पाहत असताना शिक्षणाची ध्येये आणि तत्त्वज्ञान यांचा कसा संबंध आहे, शिक्षणाचा अभ्यासक्रम आणि तत्त्वज्ञान यांचा कसा संबंध आहे, या दोन गोष्टींचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. अजून 3 पॉईंट्स आपले महत्त्वाचे राहिलेले आहेत की ज्याच्यामध्ये अध्यापन पद्धती, विद्यार्थी शिस्त आणि शिक्षक यांचा देखील तत्त्वज्ञानाशी कसा संबंध आहे हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.